श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, यावर्षी दीप अमावस्या, आषाढ अमावस्या आणि गुरुपुष्यामृत योग हे तिन्ही योग एकाच दिवशी येत आहेत. तर या विशेष संयोगामध्ये आपण जर काही विशेष असे उपाय, काही सेवा केल्या तर खूप म्हणजे खूपच प्रभावी ठरतात. मग आपण या व्हिडिओमध्ये त्याचबद्दल जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. बघा, गुरुवारी तर आपण अगदी स्वामींच्या, भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करतच असतो. तर गुरुवारी यावर्षी दीप अमावस्या, आषाढ अमावस्या देखील आलेली आहे आणि याच दिवशी बघा गुरुपुष्यामृत योग देखील यावर्षी तयार होत आहे. मग आता आपल्याला या दिवशी अमावस्या देखील आहे, गुरुपुष्यामृत योग देखील आहे, तर आपल्याला सेवा तर करायच्याच आहेत. अगदी बघा, दीप अमावस्या साजरी करायची आहे, आपल्या पूर्वजांसाठी देखील आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. आता गुरुपुष्यामृत हे खूप महत्त्वाचा योग मानला जातो. सत्तावीस नक्षत्रापैकी पुष्य नक्षत्र हे शुभ नक्षत्र आहे आणि जेव्हा हे नक्षत्र गुरुवारच्या दिवशी येतं तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग म्हटलं जातं. आता गुरुवारी पुष्य नक्षत्र या योगात केलेले कार्य दीर्घकाळ टिकते. या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले तर त्याची शुभता वाढतच जाते आणि अडथळ्यांपासून मुक्ती मिळते. हा दिवस मंत्रसिद्धीसाठी, गुरुपूजनासाठी खूप महत्त्वाचा आहे. मग बघा, या दिवशी आपल्याला नक्कीच सेवा तर करायच्याच आहेत आणि या शुभयोगावर जर आपण काही गोष्टींची खरेदी केली आपल्या घरामध्ये तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये सोन्यासारखा बदल घडून येईल. बघा, असा हा शुभयोग आहे. मग आता सोनं वाढवणारा दिवस असे याला देखील म्हटलं जातं. बघा, या दिवशी विशेष करून सोन्याची देखील खरेदी केली जाते. पण आता सोन्याचे भाव तर गगनाला भिडलेले आहेत. आपल्यासारख्या सर्वसामान्याला सोनं खरेदी करणं तर आता अशक्यच गोष्ट झालेली आहे. मग आता पुष्य नक्षत्र हे अतिशय शुभ मानलं जातं. मग हा म्हणजे नक्षत्राचा राजा असं देखील म्हटलं जातं. गुरु यश, धन, पद, प्रतिष्ठा देणार आहे. त्यामुळे या दोन्हीच्याही संयोगाने येणारा गुरु गुरुपुष्यामृत हा जो योग असतो हा अत्यंत शुभ फलदायी असतो. यावर्षी दीपामावस्या आहे, लक्ष्मीकारक योग या दिवशी तयार झालेला आहे.
जसं की बघा, मग आपण दक्षिणावर्ती शंख, कुबेरी यंत्र, देवांच्या मूर्ती, लक्ष्मीची मूर्ती, भगवान विष्णूंची मूर्ती, बाळकृष्णाची मूर्ती जर समजा तुमच्याकडे नसेल तर आपण नक्कीच खरेदी करू शकतो. गुरुपुष्यामृत योगाचा मुहूर्त बघूयात आपण. गुरुपुष्यामृत योग हा आला आहे चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पुष्यामृत योग या दिवशी सुरू होईल. तर बघा, आपण ज्या काही समजा आपल्याला सेवा शक्य होतील, ज्या करायच्या आहेत, त्या गुरुवारी सकाळपासून आपण सेवा करू शकतो. अगदी या पवित्र योगावरती काही महत्त्वाचे नियम देखील पाळणं तितकंच गरजेचं असतं. जो व्यक्ती या दिवशी सोनं खरेदी करतो त्याचं आयुष्य देखील सोन्यासारखं होतं किंवा त्याच्यावर सोनं विकण्याची किंवा मग सोनं गहाण वगैरे ठेवण्याची वेळ येतच नाही. बघा, आपल्याला सोनं जर समजा शक्य होत नसल घेणं तर या दिवशी आपण श्रीयंत्राची देखील खरेदी करू शकतो. आपल्या जीवनामध्ये नक्कीच माता लक्ष्मीचा हात वरद हस्त कायमस्वरूपी राहील. मग आपण बघा, आता समजा ते जरी नाही घेणं झालं, सगळ्या देवांच्या मूर्ती असतील तर त्याऐवजी अजून एखादी वस्तू आपल्या घरात नसेल तर ती देखील आपण या दिवशी नक्कीच आणू शकतो. बघा, आता आपल्याला गुरुपुष्यामृत योगापर्यंत तुम्ही आता गुरुवारी गुरुपुष्यामृत योग आहे, मग त्या दिवशी आपल्याला या आपण जी वस्तू आणू त्याची आपण पूजा तर करणारच आहोत. मग आज उद्या तुम्ही नक्कीच ही वस्तू घरी घेऊन येण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या जीवनातील ज्या काही समजा कोणता आपण हाती काम घेतलं तर पूर्ण निर्विघ्नपणे पार पडत नसल, आपल्या हाती यश येत नसल, तर मग नक्कीच आपल्या जीवनामध्ये सोन्यासारखे दिवस तर येतीलच, पण सुख, समाधान, समृद्धी आणि भरभराटी देखील येईल यासोबतच. बघा, आता छोट्याशा वस्तू जरी आपण खरेदी केल्या, मग चांदीची असो, पितळेची असो, तांब्याची असो, तरीही शुभ आहे. बघा, या व्यतिरिक्त अगदी आपण साध्या साध्या जरी गोष्टी घेतल्या का तरी देखील आपल्यासाठी चांगलंच आहे. असं नाही काही की बाबा आपण चांदी आणि सोनंच घेतलं पाहिजे, असं काही नाही. आपला भाव महत्त्वाचा, त्यामधल्या भावना आणि किती आपण आत्मीयतेनं घेतो हे महत्त्वाचं आहे. आता श्रीयंत्र घरात आणलं आणि आपोआप आपल्याकडे पैसा यायला सुरुवात होते का? अजिबात नाही. बघा, हा आपला एक गोड गैरसमज आहे. त्यासाठी पण कष्टच करावं लागते, काहीतरी फळ मिळत असतं बघा, त्यामुळे कष्ट आपल्याला करायचेच असते. जर कष्ट करणं ही दगडावरची रेग आहे, पण बऱ्याच ठिकाणी असं पाहायला मिळतं, ऐकायला मिळतं की आपण खूप कष्ट करतो तरी देखील बाबा आम्हाला कुठे समाधानीच नाही, कुठे पैसाच पुरत नाहीत, आमच्या जीवनातल्या अडचणीच संपत नाहीत. मग सगळ्या या गोष्टीच आपल्याला कुठेतरी थांबवायच्या आहेत. कुठेतरी समजा आपण एवढं कष्ट करतो, एवढे सगळे आपण पैशासाठीच चाललेलं आहे, हे सगळं जगामध्ये पैशासाठीच आहे. आणि मग आता पैसा तर पाहिजेच आहे, सगळ्यांनाच पाहिजे पैसा, पैशाशिवाय काहीच नाही. मग बघा, श्रीयंत्र घरात ठेवल्यानंतर काय बदल होतो, तर आपोआप पैसा येत नाही. आपण जे काम करतो त्याला यश मिळायला नक्कीच हजार टक्के बघा, मी इतकं खात्रीशीर सांगते, सुरुवात होते. आपला पैसा टिकून राहतो, घरातला आजारपण, वास्तुदोष जे काही आहे ते नक्कीच दूर व्हायला सुरुवात होते, धनसंचय व्हायला सुरुवात होते. मग तुम्ही नोकरी करत असाल तर नोकरीमध्ये तुमची नक्कीच पाहिजे तशी तुमची भरभराटी व्हायला देखील सुरुवात होईल. घरामध्ये सकारात्मक बदल व्हायला सुरुवात होतील. आपल्या श्रीयंत्रामुळे काय घडत असतं एक लक्षात घ्या, त्यामुळे तुम्ही यंत्र नक्कीच घरी घेऊन या. त्यासोबतच बघा, तुमच्याकडे समजा कमलगट्ट्याची माळ असेल तर नका आणू, नसेल तर नक्कीच घरी घेऊन या. आता कमळगट्ट्याची माळ ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे श्रीयंत्राच्या भोवती कमलगट्ट्याची माळ आपल्याला ठेवायचीच असते, त्याशिवाय श्रीयंत्र पूर्णच होत नाही. कुबेर यंत्राची स्थापना आपल्याला घरामध्ये करावी. गुरुपुष्यामृत योगावरती कुबेर यंत्र आपल्या घरामध्ये आपण जर समजा नसेल तर नक्कीच घरामध्ये आपण घेऊन येऊ शकतो. आणि असा शुभ मुहूर्त परत मला नाही वाटत की बाबा याच्यापेक्षा अजून कोणता मोठा शुभ मुहूर्त असू शकेल, आणि आपण त्या दिवशी नक्कीच स्थापना करू शकतो बघा गुरुपुष्यामृत योगावरती. अगदी या छोट्या छोट्या वस्तू आहेत आणि आपल्या घरात असायलाच हव्यात, कारण की मग कितीही सर्वसामान्य व्यक्ती असू द्या, या गोष्टी असल्यानंतर कुठेतरी आपल्या कष्टालाही भक्तीची जोड लागेल आणि नक्कीच आपल्या जीवनामध्ये सुखसमाधान येईल बघा. आपल्याला काही कुणाचं असं लुबाडायचं नाही, पण आपण जेवढं कष्ट करतो ना तेवढं तरी नक्कीच आपल्याला पांडुरंगाची, स्वामींची देखील साथ मिळेल. आता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे अशी ही गोष्ट ती म्हणजे कवडी आपल्या घरामध्ये असायलाच हवी. देवीच्या गळ्यामध्ये देखील कवड्यांची माळ असेल, तुम्ही बघितलीच असेल. आता बघा, कवड्यांची माळ, आता कवड्याला इतकं महत्त्व आहे की ते आपण शब्दात तर नक्कीच मांडू शकत नाही, इतकं महत्त्व आहे. आपल्या घरामध्ये ठेवणं खूप शुभ मानलं जातं. कवडी ही गुरु पुष्यामृत योगावरती आपण घरी आणायची आहे. बघा, पाच कवड्या किंवा सात कवड्या आपण नक्कीच आणू शकतो बघा. पंचामृताने अभिषेक घालायचा, स्वच्छ धुवून पुसून मग एका प्लेटमध्ये ठेवायचे आहेत बघा. आणि मग आपण ह्या कवड्या घेतल्यानंतर, आता कवड्या घेताना कधीही विषम संख्येमध्येच घ्यायच्या आहेत बघा. कमीत कमी आपल्याला आता कवड्या आणल्यानंतर त्या तांदळावरती ठेवायच्या आहेत, पूजा करायची आहे, हळदी कुंकू फूल अगदी दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे, अगरबत्ती धूप. त्यानंतर माता लक्ष्मीचा तुम्हाला जो कुठला मंत्र येत असेल तो एक माळ जप करा. म्हणजे आपण त्या कवड्यांना कुठंतरी एक प्रकारे मंत्रसिद्धच करतोय. मग आपल्याला हे तर आपण आणू शकतो. तसेच बघा, आपण तिजोरीमध्ये देखील पौर्णिमेला किंवा मग अमावस्येला ठेवून आपण पूजा करू शकतो. समजा तुम्ही देवघरात नाही ठेवल्या तर.
अशा प्रकारे जर समजा आपण या गोष्टी गुरुपुष्यामृत योगावरती खरेदी केल्या तर आपल्या जीवनामध्ये आपल्या नक्कीच सकारात्मक बदल घडून येतील आणि तुम्ही स्वतः अनुभवताल. बघा, गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी अमावस्या देखील आहे, तर ज्या काही अमावस्येच्या सेवा आहेत त्या गुरुवारच्या दिवशी करायच्या आहेत. तर बघा, आपल्याला बघा अमावस्या देखील आलेली आहे, आषाढ अमावस्या आहे, गुरुपुष्यामृत योग आहे, तर मग आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे. दिव्या दीप अमावस्या म्हटल्यानंतर मुलांना देखील ओवाळतात. तसेच बघा, आपल्याला या दिवशी आपल्या पूर्वजांसाठी देखील दिवा लावायचा आहे, जेणेकरून कुठे जर आपल्याला आपल्या कुटुंबामध्ये जाणवत असेल पितृदोष वगैरे तर तो देखील नक्कीच कमी होईल. दिवा लावल्यानंतर, पितरांसाठी दिवा लावल्यानंतर देखील बघा कुटुंबातील सगळ्यांनी दर्शन घ्या. आमची म्हणजे आम्हाला जेवढं समजतंय तेवढी आम्ही सेवा करण्याचा नक्कीच प्रयत्न करतो. पूर्वजांना अशी प्रार्थना करा, आमची सेवा जी काही आम्ही करतो ती गोड मानून घ्या आणि आम्हाला तुमचा आशीर्वाद नक्कीच असू द्या. आमच्या जीवनातील अडीअडचणी देखील दूर होऊ द्या अशी आपल्याला प्रार्थना देखील करायची आहे. म्हणजे बघा, आपल्या जीवनामधील नक्कीच विघ्न देखील अडचणी देखील कमी होतील आणि आपल्याला गुरुपुष्यामृत योगावरती या गोष्टी घरी आणण्याचा नक्कीच प्रयत्न करायचा आहे. बघा, जीवनामध्ये सकारात्मक बदल तुम्हाला दिसून येतील. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा मी आपल्या स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.